नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ठाणे शहर पोलीस शिपाई 2024ला झालेली प्रश्नपत्रिका. तर या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणाचा अगदी डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आजच्या आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रश्न पहिला असा आहे, अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यांचा अभाव कारणीभूत असतो? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फॉस्फरस. तर अस्थि किंवा हाडे हे शरीराच्या सापळ्याचे भाग आहेत, यावर आपले शरीर उभे राहते. तसेच फॉस्फरसच्या अभावामुळे हाडे ठिसूळ होऊन मोडते, यास अस्थिभंग असे म्हणतात. तर मित्रांनो, याचे निदान क्ष-किरण तपासणीद्वारे केले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता असतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रमस्तिष्क. तसेच प्रमस्तिष्क हा मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रकाश संश्लेषण दरम्यान खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कार्बन डायऑक्साईड. तर प्रकाश संश्लेषण दरम्यान कार्बन डायऑक्साईड हा वायू शोषला जातो. तर मित्रांनो, वनस्पती प्रकाश संश्लेषणादरम्यान कार्बन डायऑक्साईड हा वायू शोषून घेतात, ते ऑक्सिजन आणि ग्लुकोज तयार करण्यासाठी त्याचा वापर करतात. तर प्रकाश प्रतिक्रिया दरम्यान ऑक्सिजन सोडला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, निळा देव मासा. तर पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी हा निळा देव मासा, यालाच ब्ल्यू व्हेल असे देखील म्हणतात. तो 100 फूट लांबीचा असतो. तो 100 फूट लांबीचा आहे. त्याचे अंदाजे वजन 33 हत्ती एवढे असते. तसेच सर्वात जास्त वजनाचा नमुना 190 टनाचा आहे. तर मित्रांनो, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी हा निळा देवमासा आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अंगोला. तर अंगोला या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ओपेक हे जगातील पेट्रोलियम उत्पादने निर्यात करणाऱ्या देशांचा उत्पादक संघ आहे. तसेच ओपेक चे मुख्यालय ऑस्ट्रेलियाची राजधानी व्हिएन्ना येथे आहे. कुठे आहे? व्हिएन्ना. व्हिएन्ना या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अरविंद पनगाडिया. अरविंद पनगाडिया हे 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. तसेच ते नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष होते. नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नजीकच्या काळात महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अयोध्या. तर महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन अयोध्या शहरात झाले. तर आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम म्हणूनही ओळखले जाते. सुरुवातीला या विमानतळाचे नाव मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळ असे होते. तर हे 30 डिसेंबर 2023 रोजी नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजराती. तर गुजराती या भाषेला अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखले जात नाही. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अयोध्येतील राम मंदिरातील बालरूपातील रामाची मूर्ती कोणी बनवली आहे?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अरुण योगीराज. अरुण योगीराज यांनी अयोध्येतील बालरूपातील रामाची मूर्ती बनवली आहे. तर रामाच्या 51 इंच मूर्तीवर 10 अवतार तयार केले आहे. रामाच्या 51 इंच मूर्तीवर 10 अवतार तयार केलेले आहेत. ही मूर्ती श्यामल दगडापासून बनवली गेलेली आहे. ही मूर्ती कशापासून बनवलेली आहे? श्यामल दगड या दगडापासून बनवलेली आहे. तसेच तो दगड तुंगभद्रा नदीतून आणलेला आहे. कुठून? तुंगभद्रा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी स्पर्धेतील विजेता खेळाडू कोण आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कार्लोस अल्कराज हा विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी स्पर्धेतील विजेता खेळाडू म्हणून ठरलेला आहे. तसेच कार्लोस अल्कराज याने नोव्हाक जोकोविचचा सरळ सेटमध्ये पराभव करून विम्बल्डनचा ताज कायम ठेवला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ठाणे जिल्ह्याचे सध्याचे विद्यमान पालकमंत्री कोण आहेत? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपालाचे नाव काय आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे श्री CP Radhakrishnan. तर महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपालाचे नाव हे श्री CP Radhakrishnan हे आहे. पुढचा प्रश्न आहे, बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अफगाणिस्तान. तर अफगाणिस्तानचा समावेश बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये होत नाही. ही एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. तर ह्यात बांगलादेश, भारत, भूतान, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, थायलंड, नेपाळ हे 7 राष्ट्र, हे 7 देश समाविष्ट आहेत. नेपाळ असे 7 देश बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारे खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, HDFC bank. मित्रांनो, हा पर्याय डी आहे, इथं चुकून सी झालेला आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, HDFC bank. तर HDFC bank ही कवरत्ती बेटावर शाखा स्थापन करणारी पहिली खाजगी बँक म्हणून इतिहास रचला आहे. पूर्वी या देशात फक्त सरकारी बँका कार्यरत होत्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वर वसले आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सोलापूर. कोणतं उत्तर आहे? पर्याय क्रमांक सी, सोलापूर हे महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वरती वसलेलं शहर आहे. तर मित्रांनो, हा राष्ट्रीय महामार्ग पुणेपासून सुरू होतो ते मच्छलीपट्टणम पर्यंत. कुठपर्यंत? मच्छलीपट्टणम पर्यंत. तर या मार्गावरती पुणे, सोलापूर, हैदराबाद, सूर्यापेट, विजयवाडा आणि मच्छलीपट्टणम ही प्रमुख शहरे या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वरती वसलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1857. तर 1857 मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. तर ही स्थापना जॉन विल्सन यांनी केलेली आहे. कोणी? जॉन विल्सन यांनी मुंबई विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दगडी कोळसा. तर दगडी कोळसा हे वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन आहे. वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे साधन आहे. तसेच हा कोळसा गाळांच्या खडकाचा एक प्रकार असून तो थरांच्या स्वरूपात आढळतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गडचिरोली. तर मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. तर तसेच गडचिरोली जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 68.81% क्षेत्र जंगलासाठी आहे. 68.81% क्षेत्र जंगलासाठी आहे. तसेच बहुतेक जमीन ही जंगल आणि डोंगरांनी व्यापलेली आहे. तसेच वन क्षेत्रातील सर्वात मोठ्या क्षेत्रात मध्य प्रदेशानंतर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. वन क्षेत्रामध्ये मध्य प्रदेशानंतर महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये कोणत्या शहराचे स्थान आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वाई. तर वाई हे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये असणारे स्थान आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अरवली, हिमालय, अल्प, रॉकी व अँडीज हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वलीय. तर मित्रांनो, अरवली, हिमालय, अल्प्स, रॉकी व अँडीज हे वलीय प्रकारचे पर्वत आहेत. तसेच वलीकरणामुळे वलीय पर्वत तयार होतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा काय होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तापमान वाढते. प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्यास तापमान वाढते. तसेच कार्बन डायऑक्साईड हा रंगहीन वायू आहे. रंगहीन वायू आहे. याला कोणताही रंग नाही. तसेच त्याची घनता 80% अधिक आहे. त्याची घनता 80% इतकी आहे. तसेच कार्बन डायऑक्साईडची पातळी जितकी जास्त तितकेच उष्णतेचे प्रमाण जास्त असते. कार्बन डायऑक्साईडचे पातळी जितकी जास्त तितकीच उष्णतेचे प्रमाण जास्त असते. तर मित्रांनो, हा होता आपला ठाणे शहर पोलीस शिपाई 2024च्या प्रश्नपत्रिकेचा भाग 1. तर यामध्ये आपण सामान्य ज्ञान, चालू घडामोडी तसेच मराठी व्याकरणाचा थोडक्यात अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.